नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज कोबी मंचुरियन बनवणार आहे. त्यासाठी एक कोबी छोटा गड्डा असा छान धुवून मधोमध कापून घेतला आणि त्याचे असे छोटे काप केले. आता हे काप चॉपरमध्ये मी छान बारीक करून घेतले. तुम्ही हातानेही बारीक करून घेऊ शकता. या पद्धतीने मी हे सगळं कोबी बारीक करून घेतला आणि यासाठी मी अर्धी वाटी पोहे मिक्सरमध्ये मी छान पावडर करून घेणार. ही पावडर आता मी कोबी कापलेला आहे त्याच्यावरती टाकली. एक चमचा लसूण एक गड्डा असा छान बारीक चिरून घेतलेला तोही टाकला. शेजवान सॉस एक मोठा चमचा असा मी टाकला. मीठ चवीनुसार, सोया सॉस एक दीड चमचा मी टाकला आणि मंचुरियनला छान कलर येण्यासाठी बीट मी थोडंसं बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये, तुकडा बीटाचा आणि तोही टाकला. एक वाटी मैदा. कलर येण्यासाठी तुम्ही कलरही वापरू शकता नैसर्गिक. आता हे छान असं सगळं मळून घ्यायचं. कोबीमध्ये पाणी असतं त्यामुळे आपण दुसरं एक्स्ट्रा असं पाणी टाकायचं नाही, त्या पाण्यामध्येच हे असं छान मळून घ्यायचं. या पद्धतीने मी हे सगळं छान असं मळून घेतलं. हे मंचुरियनचे पीठ छान मळून घेतले. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, छान तेल गरम झाले आणि हे आता मंचुरियन मी तेलामध्ये सोडलेत. आणि एक म्हणजे मीडियम टू लो ह्या फ्लेमवरतीच आपल्याला हे मंचुरियन छान तळून घ्यायचे आहेत. पाच सहा मिनटं एक बॅच पूर्ण छान अशी तळून घ्यायची, त्यामुळे हे मंचुरियन छान असे कुरकुरीत होतात. मोठ्या फ्लेमवरती तुम्ही जर मंचुरियन तळले तर ते आतमध्ये मऊ राहतात.
त्यामुळे मीडियम टू लो या फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असे पाच सहा मिनटं मंचुरियन तळून घ्यायचे. या पद्धतीने मी असे हे छान असे तळून घेतले आणि टिश्यू पेपरवरती हे काढलेत. छोटे मोठे आकाराने तुम्ही कोणत्याही पद्धतीने करू शकता. हे मी आता सगळे छान असे तळून घेणार आहे सगळे मंचुरियन. चवीला ते एकदम भन्नाट लागतात, खूप छान लागतात, अगदी गाड्यावर मिळतात त्या पद्धतीने बनतात आणि कुरकुरीतपणाही छान येतो, कारण त्याच्यामध्ये आपण पोह्याची पावडर टाकलेली आहे ना. पोह्याच्या पावडरमुळे छान असा कुरकुरीतपणा मंचुरियनला येतो. आणि या पद्धतीने मी हे छान असे सगळे मंचुरियन तळून घेतले. कलर बघा किती सुंदर आलेला आहे, छान.